मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे. आजचा व्हिडिओ हा त्याच्यासाठीच मुद्दामून आहे. मी जे काही पॉलिटिकल व्हिडिओ बनवले होते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असतील किंवा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर असतील, त्याच्यात माझं नेहमी म्हणणं असं होतं की कोणताही पक्ष न बघता मतदान हे उमेदवार बघून करावं. कोणत्याही पक्षाची निशाणी न बघता उमेदवार कसा आहे, उमेदवाराचं कल्चर कसं आहे, उमेदवाराची वागणूक कशी आहे आणि उमेदवार खरोखरच समाजासाठी काही करणार आहे का हे बघून त्याला मतदान करावं. आजचा व्हिडिओ मी याच्यासाठीच मुद्दामून बनवतो. महत्त्वाचं म्हणजे याच्यातून, या व्हिडिओतून जे जे लोक, ज्या ज्या लोकांनी प्रचारसभा घेतला, विशेष करून राष्ट्रीय आणि राजकीय पक्षां, सगळंच जवळपास सर्वच राजकीय पक्षांचे जे स्टार प्रचारक आहेत त्यांनी त्यांनी महाराष्ट्रात येऊन सभा घेतल्या, त्यांनी त्यांनी तुम्हाला कसं फसवलं, त्यांच्या भाषणात महत्त्वाचे जे मुद्दे मांडले त्यांनी काही, ते कसे खोटे होते ते ठरवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. आपण सुरुवात करूया ती म्हणजे पहिला पक्ष आहे BJP. कारण तो BJP गेल्या वर्षी, गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष ठरलेला होता आणि BJPची केंद्रातसुद्धा सत्ता आहे. त्यामुळे BJPपासून सुरुवात करू. BJPचे स्टार प्रचारक म्हणून जे होते ते इथले स्थानिक राजकीय लोक, म्हणजे स्थानिक म्हणजे महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस असतील किंवा मला प्रश्न पडतो की महाराष्ट्रात BJPला आहे तरी कोण स्टार प्रचारक? त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस जर सोडले तर बाकी ज्याच्यापुढे वलय आहे असा कुठलाही राजकीय नेता BJPकडे सध्या तरी नाही आहे की ज्यांच्या नावावर गर्दी जमते असा कुठलाही नेता BJPकडे सध्या नाही आहे. अगदी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील, BJPचे ज्येष्ठ नेते म्हणून चंद्रकांतदादा पाटील, सुधीर मुनगंटीवार हे जी काही नावं असतात त्यांच्यापुढं गर्दी जमत नाही म्हणावी तशी. तरीसुद्धा त्यांचे स्टार प्रचारक म्हणून थोड्याफार देवेंद्र फडणवीस असतील किंवा अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या जर प्रचारसभा पाहिल्या तर महाराष्ट्रात एवढं लक्ष देण्याची वेळ ह्या दोघांवर सुद्धा का आली? तर गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात जे वातावरण आहे ते महत्त्व ते म्हणजे BJPच्या विरोधी हळूहळू तयार करण्यात विरोधी पक्ष हे यशस्वी झालेले आहेत, बऱ्यापैकी यशस्वी झालेले आहेत. मी पूर्ण यशस्वी झाले असं म्हणणार नाही, कारण BJPनं जे पाय रोवले, नरेंद्र मोदींची लाट आली त्या काळात, ते अजूनही पूर्णतः नेस्तनाबूत करता आलेले नाहीत, हे सत्य आहे. तरीसुद्धा हे महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधानासारख्या म्हणजे देशाच्या नेत्याला, देशपातळीवरच्या एका बड्या नेत्याला, महत्त्वाचं म्हणजे पहिल्या नंबरच्या नेत्याला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत एवढं लक्ष घालावं लागतं, हे महाराष्ट्र BJPची खरी तर पिछेहाट आहे.
महाराष्ट्रातली जे नेते आहेत BJPचे त्यांच्यामध्ये धमक नाही असं म्हणावं लागेल. आपण पेपरामध्ये बातम्या ऐकल्या असतील की बिहारची निवडणूक झाली असेल किंवा आणि कुठल्या ज्या इतर राज्यांमध्ये निवडणुका झाल्या जिथे BJP आघाडीवर राहिली आणि तिथे त्यांचं सरकार आलं, अशा ठिकाणी महाराष्ट्रातल्या ह्या ह्या नेत्यांनी जाऊन चांगली कामगिरी केली, हा तिथे स्टार प्रचारक होता वगैरे वगैरे म्हटलं आणि त्याच्यामुळे सत्ता आली किंवा तिथे सत्तांतर झालं असं अजिबात म्हणता येणार नाही. कारण महाराष्ट्रातल्या राजकारणात महाराष्ट्रात BJPचे जे लोक आहेत त्यातला त्यांना महाराष्ट्रातच वजन नाही, ते इतर राज्यात वजन स्वतःचं कसं प्रस्थापित करतील हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे मीडियात जे काय सगळं छापून येतं ते कधीही तुम्ही खरं मानू नका. तुम्ही एक सतसत मी तुम्हाला म्हणतो की तुमची विवेकबुद्धी जागरूक ठेवली पाहिजे तर भारतातली लोकशाही टिकेल. कारण भारतातली लोकशाही हळूहळू गिळंकृत करण्याचा डाव सर्वच पक्षांचा आहे. असं नाही की BJPचाच आहे किंवा काँग्रेसचाच आहे किंवा राष्ट्रवादीचाच आहे, सर्व पक्षांचा तोच डाव आहे. आता येऊया आपण महाविकास आघाडीकडे. महाविकास आघाडीतले जे काही घटक पक्ष आहेत त्यांची जर काही गेल्या काही महिन्यातली म्हणजे भाषणं ऐकलात तुम्ही तर ती भाषणं अतिशय हास्यास्पद आहेत असं म्हणावं लागेल. एक महत्त्वाचा, मी राहुल गांधी जेव्हा इथे आले होते महाराष्ट्रात, मुंबईमध्ये त्यांनी सभा घेतली होती, 2-4 दिवसापूर्वी ते नंदुरबारला सुद्धा येऊन गेले होते. त्याच्या अगोदर जे मुंबईत जेव्हा आले होते त्यावेळेचा मी व्हिडिओ अगोदर बनवलेला आहे. त्यामुळे राहुल गांधींबद्दल मी आता या व्हिडिओमध्ये काही फार बोलणार नाही, परंतु इथले महाविकास आघाडीकडे तसं म्हटले तर गर्दी जमवणारे खूप नेते आहेत. त्या तुलनेत महत्त्वाचं म्हणजे संजय राऊत, फटकळ स्वभावाचा माणूस, त्याच्यावर सुरुवातीला आपण येऊया. संजय राऊत यांची जळगाव जिल्ह्यातली धरणगाव येथे सभा झाल्या आणि 2-3 ठिकाणी पण सभा झाल्या इतर ठिकाणी म्हणजे जळगाव जिल्हा सोडून. त्या मी जेव्हा ऐकल्या तेव्हा त्यांच्यात एक म्हणजे तुम्हा प्रेक्षकांना किती उल्लू बनवतात आणि एकाच भाषणात 5 मिनिटाच्या फरकात, हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही यूट्यूबवर धरणगावला जी सभा झाली, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या विरोधात त्यांनी प्रचारसभा जी घेतली ती प्रचारसभा तुम्ही यूट्यूबवर बघू शकता आणि मी जे हे सांगतोय ते तुम्ही टॅली करू शकता. त्यांनी सुरुवातीला म्हटलं होतं एका भाषणात, त्याच भाषणात की यावेळी मुख्यमंत्री शिंदे असणार नाही, विधानसभेत ते मुख्यमंत्री असणार नाहीत, यावेळी सरकार फक्त आणि फक्त महाविकास आघाडीचंच बसेल, तुम्ही लिहून ठेवा. त्यांच्या भाषणातले काही मी मुद्दे सांगतोय, मी त्यांची नक्कल करीत नाही, त्यांच्या भाषणातले फक्त मुद्दे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. महाराष्ट्रात एकमेव हास्य आश्वासक चेहरा आहे, आश्वासक चेहरा आहे तो म्हणजे आपले कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे. मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये असलेले संजय राऊत हे फक्त त्या महाराष्ट्रात आश्वासक चेहरा म्हणून फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंचं नाव घेतात. मग त्यांच्या दृष्टीनं शरद पवार हे आश्वासक चेहरा नाही आहेत का? नाना पटोले हे आश्वासक चेहरा नाही आहेत का? ते सगळे लोफर करणारे आहेत का? आता शरद पवार हे विश्वासू राहिले नाहीत आणि आश्वासक तर अजिबात राहिले नाहीत, हे मलाही मान्य आहे. पण जेव्हा आपण एकत्रपणे निवडणुका लढतो तेव्हा असा संभ्रम करणं हे निवडणुकीच्या दृष्टीनं आपल्या आणि आपल्या पुढे मिळणाऱ्या यशाच्या दृष्टीनं खूप घातक गोष्ट असते. हे संजय राऊत यांच्यासारख्या मुरलेल्या राजकारणाला माहीत नसावं. हा एक प्रचंड मोठा जोक आहे. आणि महाविकास आघाडीला एवढी जर खूप खात्री आहे, की आपणच निवडून येऊ, BJP निवडून येणार नाही, तर त्यांनी एवढ्या मोठ्या अशा सोनेरी वाटणारे स्वप्न लोकांना कशाला दाखवायची? आता सोनेरी लावणारे स्वप्न म्हणजे कशी? ज्या महायुती व सरकारवर त्यांनी आरोप केला होता की तुम्ही जनतेला सरळ सरळ लाच वाटताय, जी लाडकी बहीण योजनेची, ते खरं आहे, मला मान्य आहे. पण ह्यांनी हे जे करतायत ते त्याच्यापेक्षा वेगळं काय आहे? उलट त्याने दिलेली लाच त्याच्यापेक्षा दुप्पट लाच देण्याचा ह्याने आमिष दाखवलं आहे. महायुती सरकारनं निवडणुकीच्या अगोदर 3-4 महिने का असेना लाच दिली, ऑलरेडी दिली. तुम्ही तर देणार आहे म्हणता, तुम्हाला लाच देणार आहे अशी आमिष दाखवताय आणि मतं मागताय. हे केवढी घातक आहे, हे किती घातक आहेत लोकशाहीसाठी. म्हणजे महायुती सरकारनं लाच दिली तरी आणि मग मतं मागतायत आता ते पुढची लाच देण्यासाठी. पण हे लाच अजून एकदाही दिली नाही. यांची सरकार महायुतीची म्हणण्यापेक्षा भले शिवसेनेचा सरकारही होतं, शिवसेनेतले म्हणजे ते महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत, भाजप असेल, महाविकास आघाडीतले घटक पक्ष म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना असेल, हे तिन्ही पक्ष कधी ना कधी सत्तेवर राहिलेले आहेत. आणि जेव्हा त्यांच्या सत्ता आल्या त्यावेळेस त्यांनी ह्या गोष्टी का केल्या नाही? शिंदे सरकार आल्यावर त्यांनी ह्या गोष्टी केल्या, भले कशा केल्या असतील, कोणत्याही कारणासाठी केल्या, हा भाग आपण मुद्दा बाजूला काढूया. आणि कारण त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे आणि मला हे मान्य आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनीही लाच देण्याचा प्रयत्न केला. याच्याशी मी सहमत आहे आणि त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. पण तरीसुद्धा सांगतो, त्यांनी लाच का असेना पण दिली. तुम्ही लाच देण्याचं फक्त आमिष दाखवत आहे, द्याल की नाही तेही माहिती नाही. आणि नाही दिला तर तुमच्यावर कुठे केसही चालणार नाही, कारण दिलेले आश्वासनं पाळावीत, निवडणुकीत दिलेली आश्वासनं पाळावीत असा कुठेही नियम नाही.
आणि तुम्ही 5 वर्षांशिवाय का जनतेसमोर येणारही नाहीत. जरी जनतेसमोर आला तर जनतेकडे कुठलाही पर्याय नसतो की तुम्हाला त्याच्याविषयी जाब विचारण्याचा. तुमच्यासमोर जी गर्दी जमते ते तुम्हाला कधी जाब विचारित नाही. तुम्ही जे म्हणता ते ऐकून घेते, त्याच्यावर विचारविनिमय करीत नाही. जेव्हा कोणाला मतदानाची तारीख येते तेव्हा ठरवते कोणासमोर मताचं बटन कोणतं दाबायचं. एवढंच जनतेच्या हातात आहे. त्यामुळे तुम्हाला जाब विचारणारी यंत्रणाच आता महाराष्ट्रात किंवा देशात शिल्लक राहिली नाही. त्यामुळे तुम्ही जे काय द्याल याच्यावर जनतेचा विश्वास आहे की नाही किंवा ठेवावं की नाही जनतेनेच ठरवावं. कारण अजूनपर्यंत तुम्ही जेव्हा जेव्हा कधी तुमच्या महाविकास आघाडीतल्या पक्षांची सत्ता आली तेव्हा एवढं कधी जनतेच्या बाजून तुम्ही कधीच नव्हतात. तुम्ही असेल तर मला सांगा, तुम्ही काँग्रेसचं सरकार, काँग्रेस राष्ट्रवादी सरकार इतके वर्ष महाराष्ट्रात होतं, त्यांनी कधी असं फुकट पैसे दिले का? तर नाही दिले. मला मान्य आहे फुकट पैसे देणं हे चुकीचं आहे, पण ज्या महायुतीला तुम्ही नावं ठेवली की त्यांनी फुकट पैसे देणं, जनतेला हे बनवतायत वगैरे वगैरे, तुम्ही तर तेच करता, उलट दुप्पट करीन म्हणून सांगताय. म्हणजे तुमच्यावर अशी वेळ का आली? कारण तुम्हाला सुद्धा खात्री नाही की आपण येऊ की नाही. आणि तुम्हालाही धोका पत्करायचा नाही की आपण जे काय आहे आश्वासक 25 लाखाचा आरोग्य विमा द्यायला ते तयार आहेत. मला सांगा, तिजोरी एवढी जर भरलेली आहे, इतके वर्ष तुम्ही तिजोरीत खडखडाट आहे अशा बॉम्बा का मारल्या? विरोधकार असेल किंवा सत्ताधारी असू दे. मला BJPला सुद्धा प्रश्न विचारायचा आहे, शिंदे सेनेला विचारायचा, अजित पवार गटाला विचारायचा आणि महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांना विचारायचा आहे. महाराष्ट्रातली तिजोरी रिकामी आहे असं तुम्ही सगळे राजकीय लोक सांगता, तर मग हे तुम्ही कसं साध्य करणार आणि ही तिजोरी भरणार कुठून? या सगळ्या प्रश्नांची उत्तर प्रत्येक पक्षानं देणं गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे शरद पवार. कोणताही व्हिडिओ, राजकीय व्हिडिओ म्हटलं की शरद पवारांच्या उल्लेखावाचून सुरू होऊ शकत नाही आणि त्यांच्या उल्लेखावाचून संपूसुद्धा शकत नाही. एवढं शरद पवारांचं महाराष्ट्रातल्याच नाही म्हणत मी, देशाच्या राजकारणात वरचं स्थान आहे. पण मित्रांनो, मी नेहमी सांगतो, बुद्धिमान असला तरी त्यानं बुद्धी कुठे चालवावी हे त्याला कळलं पाहिजे. शरद पवार हे आपल्या महाराष्ट्रातील एकमेव नेते असे आहेत की जे पंतप्रधान पदापर्यंत जाऊ शकत होते. मराठी माणसाची जी मोहर आजपर्यंत उठली नाही पंतप्रधान पदावर किंवा पंतप्रधान पदावरच्या खुर्चीवर कुठलाही मराठी माणूस आजपर्यंत विराजमान झाला नाही, ते शरद पवार होऊ शकले असते. परंतु ते जे विश्वसनीय चेहरा म्हणून अजिबात पुढे आलेले नाही. ज्या ज्यावेळी दोन वेळा शरद पवार यांच्या जवळपास मुख्य ते पंतप्रधानपद आलं होतं, पण ते थोडक्यासाठी हुकलं, कारण त्यावेळी त्यांचा वाईट चेहरा जो आहे, विश्वास ठेवण्याच्या लायकीचे शरद पवार हे नेते नाहीत. ही त्यांची जी इमेज आहे देशाच्या राजकारणात ती त्यावेळी पुढे आली आणि ते पद त्यांच्यापासून हुकलं. मित्र हो, याची मी तुम्हाला खूप उदाहरणं सांगेन.
शरद पवारांची आपल्याला बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शरद पवारांची जी सध्याची धडपड सुरू आहे, ते एवढ्या वयातसुद्धा महाराष्ट्र पादाक्रांत करतायत, ते का करतायत? त्यांना महाराष्ट्राची काळजी आहे का? तर अजिबात नाही. बारामतीची काळजी आहे का? तर अजिबात नाही. त्यांना काळजी आहे सध्या त्यांच्या मुलीची. कारण तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही मी जे काय म्हणतो त्याच्यावर विचार करा, कारण शरद पवारांनंतर राष्ट्रवादी कोणाची? अजित पवार गट तर बाहेर पडलेला आहे. महाराष्ट्रात राष्ट्रवादी जयदी कोणाची असेल तर अर्थातच सुप्रिया सुळे यांची. पण सुप्रिया सुळे कॅपेबल आहेत का? त्या बोलू शकतात, पण त्या कोणाच्या जीवावर बोलतात? एक महिला म्हणून त्या बोलू शकतात, पण त्या कॅपेबल आहेत का? कारण महाराष्ट्रात राष्ट्रवादीमध्ये अनेक गुंड प्रवृत्तीची लोकं भरलेली आहेत. गरम रक्ताची म्हणू आपण, गुंड प्रवृत्तीची म्हणूया नको, कारण उगाचच त्यांची इमेज एवढी स्वच्छ आहे, ते त्या त्या मतदारसंघातून निवडून येतात, तिथल्या मतदारांना त्यांची ती भाषा चालते, तर आपण त्यांना गुंड ठरवणारे कोण, असा एक प्रश्न आहे. त्यामुळे जे आपण म्हणतो गरम रक्ताचे म्हणू त्यांना, गरम रक्ताचे खूप लोक आहेत आणि त्यांना सांभाळणे एवढी साधी गोष्ट नाही. ते शरद पवारांना मुंगळ्यासारखे चिकटून आहेत, कारण शरद पवार त्यांच्या अपराधांवर पांघरून पण घालतात. कारण शरद पवारांचा स्पर्श म्हणजे परिस्पर्श आहे, लोखंडाचं सोनं करणार आहे. त्याने म्हटलं की हा गुंड नाही की महाराष्ट्र त्याच्यावर विश्वास ठेवत आलेला आहे. त्याने म्हटलं हा चांगला आहे की महाराष्ट्राने त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान झालेलं आहे तुम्ही म्हटलं तर. कारण तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, शरद पवारांचा विषय काढला तेव्हा शरद पवार हे एकमेव हुशार नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले, पण त्यांनी त्यांच्या हुशारीचा वापर कधीही महाराष्ट्राच्या भल्यासाठी केला नाही. तुम्हाला मी उदाहरण सांगतो, नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला हलवले असा आपण आरोप करतो. महाराष्ट्रातले उद्योग येणारे होते ते गुजरातला हलवले असा आरोप करतो. मला सांगा, नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ तर एक आहे, गुजरात राज्य हा त्यांचा काही मतदारसंघ नाही, ते त्यांचं फक्त राज्य आहे, पण ते पूर्ण अखंडपणे गुजरातचा विचार करतात. तसे शरद पवार महाराष्ट्राचा कधीच विचार करीत नाही, ते फक्त बारामतीचा विचार करतात. तिसरा एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे बारामती ही शरद पवारांनी फक्त आणि फक्त त्यांच्याच नावावर करून घेतलेली आहे. त्यांच्या विरोधकाला ते कुठंच टिकून देत नाही. म्हणजे जे ह्यांची जी रणनीती होती नरेंद्र मोदींची की फक्त सगळीकडे 100% भाजप आला पाहिजे, कुठेही विरोधी पक्ष राहिला नाही पाहिजे, तीच प्रवृत्ती शरद पवारांची बारामतीत आहे. बारामतीत ते कोणालाच टिकू देत नाही, त्यांच्या पक्षातल्या माणसाला आहे. तुम्ही मला सांगा, गेल्या काही वर्षांचा म्हणजे शरद पवार राजकारणात आल्यापासून आज तागायत पवार कुटुंब सोडून विधान आणि विधानसभेत कोण जातं का सांगा मला. ह्यावेळी त्यांच्याकडे कोणी माणूस नव्हतं, तरी पण त्यांनी त्यांच्याच नातलगाला आणलं अजित पवारांविरोधात लढण्यासाठी. आता बोला, का बरं दुसरा कोणी कॅपेबल उमेदवार नाही? आणि आता एक दुसरा महत्त्वाचा विषय, शरद पवारांनाही माहिती आहे की हे सरकार येईल की नाही, कोणतं सरकार येईल हे कोणालाच माहिती नाही, कारण ह्यावेळी प्रचंड काटोंकी टक्कर होणार आहे. महायुती सरकार कदाचित येणारही नाही किंवा कदाचित महाविकास आघाडी सरकारही येणार नाही. इतकं काटोंकी टक्कर बऱ्याच ठिकाणी आहे. त्यामुळे खरा अंदाज कोणालाच बांधता येत नाही आणि बांधला तरी तो त्याच्यावर विश्वास ठेवायला कोणीही तयार नाही. विश्वास हा धोकादायक असू शकतो हे सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांनी काही इमोशनल गोष्टींना हात घालायला सुरुवात केलेली आहे. जसा मागच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची दारुण अवस्था झालेली होती, गरिबीची सारखी अवस्था झालेली होती, त्यावेळी पाऊस पडला, शरद पवारांनी भर पावसात सभा घेतली आणि लोकांची मनं जिंकून, महाराष्ट्राची मनं जिंकण्याचा प्रयत्न करून त्यांनी त्यांची लाज राखण्याचा प्रयत्न केला. ती काय फार मोठी राखली नाही लाज त्यांनी, पण एकदमच जी जाणार होती ती खूप लाज त्यांनी राखली महाविकास आघाडीची. तसंच ह्यावेळीसुद्धा त्यांनी इमोशनल ब्लॅकमेलिंग करायचा प्रयत्न केला. पुढच्या 1.5 वर्षामध्ये, पुढच्या बघा बरं काय म्हणतात ते, ते म्हणत नाही की आत्ता, पुढच्या 1.5 वर्षामध्ये मी एखाद्या तरुणाईकडं पक्षाची धुरा सोपवण्याचा विचार करतोय, कारण मला आता हे करायचं नाही, मला आता हे झेपत नाही किंवा मला आता याच्यात पडायचं नाही, मला तरुण पिढीला पुढे आणायचं आहे असं म्हणाले. शनिवारी पुण्यामध्ये झालेल्या सभेत शरद पवार असं म्हणाले की मला महिला मुख्यमंत्री झालेली महाराष्ट्रात बघायची आहे. म्हणजे बघा बघा ते कसे प्रमोट करतायत बघा, एकेकाला एक एक गोष्टी प्रमोट कशा करतायत त्यांच्या पक्षातल्या. म्हणजे त्यांनी पहिलं केलं की मला आता निवृत्त व्हायचं आहे. हे निवृत्त व्हायचा विषय शरद पवारांनी काय पहिल्यांदाच काढला नाही. शरद पवारांनी अजित पवार जेव्हा <clears throat> बंड करायला लागले ना त्यावेळी पण काढला होता विषय की मी निवृत्त होतोय. मग अजित पवारांनी त्याचं समर्थन केलं होतं की बरं निवृत्त होत आहे तर बरं आहे उलट, आणि ते स्वतः पुढे झाले होते. मग कोण का होईना पण शरद पवार रिटायर व्हावं असं ते म्हणाले होते. त्यावेळी सुप्रिया सुळे आणि अजित पवारांचा त्यावेळी मतभेद निर्माण झाले होते त्यांच्यामध्ये. मग शरद पवारांनी कोलांटी उडी अशी घेतली की कार्यकर्त्यांनी प्रचंड आग्रह केला, कार्यकर्ते धूत धरून आहेत वगैरे वगैरे, आणि मग ते परत त्या पदावर बसले. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही 1.5 वर्षांनी रिटायर होताय, हे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशाला सांगताय? उद्या रिटायर होणार असं सांगा ना, आज रिटायर होतोय मी. पण ते तसं नाही. ज्या ज्यावेळी शरद पवार संकटात सापडले त्या त्यावेळी त्यांनी कुठला तरी इमोशनल बाणा करून महाराष्ट्र जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सध्या त्यांचं वय बघता महाराष्ट्र त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो किंवा त्यांच्याबद्दल खूप सहानुभूती महाराष्ट्राला वाटते. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, कोणी तुमची सहानुभूती करीत नाही तो महाराष्ट्र आपण जे आपल्या डोक्यावर लोकप्रतिनिधी बसवणार आहोत तो किती वयाचा आहे बघू नका त्याच्याकडे, बघू नका त्याच्याकडे म्हणजे त्याचं वय बघून त्याला मतदान अजिबात करू नका की त्याचं वय झालं पुढच्या आता शेवटचीच निवडणूक आहे त्याला निवडून देऊ, असा कधी विचार करू नका. 5 वर्ष तुमच्या हातात काही राहणार नाही. तर हा झाला विषय शरद पवारांचा. आता आपण येऊया उद्धव ठाकरे.
मित्र, उद्धव ठाकरे हे काही बाबतीत खरंच चांगले आहेत, पण गेल्या महाविकास आघाडीत गेल्यापासून त्यांचं वक्तव्य हे काही भरकटलेली आढळून येतात. महत्त्वाचं म्हणजे गेल्या त्यांचं सरकार पडल्यानंतर त्यांचं सरकार होतं त्यावेळी पण त्यांच्यावर अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ही टूम ते वाजवत असतात. अक्षरशः शिंदे सरकार पण तेच करीत असतं. शिंदे सरकारनं पण ते केलं आणि आता हे उद्धव ठाकरेसुद्धा तेच करतात की असा अन्याय झाला, BJPनं आमचे आमदार पळवले, BJPनं आमदार पळवले ते कशाला सांगतात? झालं, लोकांना तोंडपाठ झालं, तर त्याच्या पलीकडे काहीतरी बोला. तुम्ही निवडणुकात काय देणार आहात, निवडणुकीनंतर काय करणार आहात, तुमच्याकडे काय महाराष्ट्राचं विजन आहे त्याच्यावर बोला. ते सरकार पळवलं जुनं झालं, त्यानंतर 2 निवडणुका पण झाल्या, त्याच्या पलीकडे बोलत नाहीत ते. आता महत्त्वाचं म्हणजे <clears throat> Uddhav ठाकरेंचा विषय हा म्हणजे BJPतून बाहेर पडण्यासाठी जो उद्धव ठाकरेंनी फंडा शोधला तो होता म्हणजे की त्यांना म्हणे मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन देण्यात आलं होतं, ते पाळण्यात आलं नाही, त्यामुळे ते बाहेर पडले. मला एक सांगा, ज्यावेळी निवडणुका होण्या अगोदर अमित शहा यांची सभा झाली होती आणि त्यांनी भर सभेत सांगितलं होतं, त्यावेळी उद्धव ठाकरे त्या सभेला होते की मुख्यमंत्री निवडणुकीनंतर आमचाच बसेल. त्यावेळी उद्धव ठाकरे त्यानंतर निवडणुका होईपर्यंत एक चकार शब्द या त्यांच्या चार चौघात केलेल्या विधानावर एक चकार शब्द त्यांनी काढला नाही. उद्धव ठाकरेंची पहिली चूक. दुसरी चूक म्हणजे ज्यावेळी युतीचं सरकार आलं होतं, म्हणजे तुम्हाला सांगतो, आता आठवण करून देतो, त्यावेळी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते मनोहर जोशी आणि 5 वर्षे कंप्लीट होता होता म्हणजे जवळपास एक वर्षभर किंवा त्याच्यापेक्षा कमी कालावधीसाठी मुख्यमंत्री झाले होते ते नारायण राणे. असे 2 मुख्यमंत्री शिवसेनेचे महायुतीने म्हणताना युती सरकारच्या काळात झाले होते. मला सांगा, त्यावेळी आता हे मनोहर जोशी असतील किंवा नारायण राणे असतील, ते तसे म्हटले तर ज्युनियर नेते होते. त्यावेळी BJPचे विरोधी पक्षनेते होते, म्हणजे BJPचे लीडर होते विधानसभेतले गोपीनाथ मुंडे, ज्यांनी लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद सांभाळलं. इतकं ज्येष्ठ नेतृत्व BJPकडे असताना त्यांना नेतृत्व देण्यात आलं नाही. 2.5 वर्ष पण देण्यात आलं नाही किंवा 1 वर्ष पण देण्यात आलं नाही. 5ही वर्ष मुख्यमंत्री हा फक्त आणि फक्त शिवसेनेचा होता. तर आता BJP विरोधी एक मोठा पक्ष म्हणून उदयाला आल्यावर शिवसेनेनं त्यांच्याकडे कायदेशीरदृष्ट्या मुख्यमंत्रीपद का मागावं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमची 5 वर्ष सत्ता आली होती तेव्हा BJPला कधी एक दिवसासाठी पण मुख्यमंत्रीपद दिलं नाही. मग आता शिवसेनेनं मागण्याचा अधिकार उरतोच कुठे? हा एक महत्त्वाचा विषय. आणि आता त्यांचे जे मुद्दे आहेत, संजय राऊत असतील, आता तुम्ही निवडणुकीत महाराष्ट्राचं विजन कसं आहे ते तर तुम्ही ठरवा. समजा महाविकास आघाडीच्या हातात सत्ता गेली तर ते महाराष्ट्र कसा घडवणार आहे? हे सगळं आहे ते तिजोरी आणखी रिकामी करून हे असं फुकटचं वाटणार आहे जे महायुती सरकारनं याला 4-5 महिन्यात चालवलेलं आहे.
आणि तुमचं व्हिजन वेगळंच आहे तर तुम्ही त्या महायुतीच्या योजना वाढवून का देताय लोकांना लाभ त्याचे? 1,500 रुपये ते देणार म्हणून तुम्ही 3,000 रुपये देणार, असं तुम्ही का वाढवता? तुमचं तुमचं व्हिजन करा ना. तुम्ही उलट महाविकास आघाडी सरकारमध्ये एवढे, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये एवढे नेते आहेत, जुने जाणते नेते आहेत, तर त्यांनी एक स्वतंत्र बघून लोकांसमोर एक असं म्हटलं व्हिजन केलं पाहिजे होतं की मी तुम्हाला काय फुकट देणार नाही, पण तुमच्या हाताला काम देईन आणि तुम्हाला चांगला पगार देईन, अशी एक इमेज स्वतःची करायला पाहिजे होती. पण त्यानेही आपण फुकट काहीतरी देऊ तुम्हाला असं आम्ही दाखवण्याचा मोह आवरला नाही. त्यामुळे मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही मतदान, तुमचं मतदान हे जाणीवपूर्वक करण्यापेक्षा तुम्ही गंभीरपूर्वक करा, गंभीर विचार करून करा तुम्ही कोणाला मतदान करता आहात ते. तो खरंच तुमचा 5 वर्ष सांभाळ करेल का याची स्वतःच्या मनाची तयारी करा. आणि आपल्या घरातले 5 लोकं त्या उमेदवाराला मतं देतात त्याला आपण पण देऊ असं कधीही न ठरवता प्रत्येकानं विचारपूर्वक मतदान करा. एवढंच या व्हिडिओ बनवण्यामागे आवाहन आहे. उमेदवार बघून मतदान करा, हे पक्ष बघून मतदान करू नका. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ब्लॅकमेलिंग करण्यासाठी इमोशनल, हां, ब्लॅकमेलिंग म्हणजे असं धमकी नव्हे, इमोशनल ब्लॅकमेलिंग करण्यासाठी असं म्हटलं जाईल की आमचं सरकार येण्यासाठी अमुक एका उमेदवाराला विजयी करा. काही गरज नाही. कोणचं सरकार आलं तर तुम्हाला शेतकऱ्याला शेतात जावं लागणार, नोकरदाराला नोकरीलासाठी जावं लागणार आणि जो शिकणार नाही त्याला मागंच राहावं लागणार. त्यामुळे तुम्ही कोणतं सरकार आल्यावर आपण खूपच राजवाड्यात लोळू, आपण राजवाडा बांधू असं स्वप्न असतील तर त्या स्वप्नातून खाली या आणि मग जाणीवपूर्वक मतदान करा, व्यवस्थित गंभीरपूर्वक मतदान करा. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.